ताई, एकच पुडा आणलाय का व गुलाबजामुनचा? अगं, एकच पॅकेट राहिलं होतं दुकानामध्ये म्हण, त्यामुळे एकच घेऊन आले. तर याच्यातही खूप सारे होतात, एका किलोचं पॅकेट आहे ते, खूप जास्त होतात गुलाबजामुन. हो होतात, पण मला वाटलं आता एक दोन दिवस होतं घरचे, तर आता उद्या शेताला जावं म्हणलं होतं, जर असं करून घेतला असता, आता संध्याकाळचे टाकले असते मस्त पैकी पैकी, तर उद्या शेतात घेऊन गेलो असतो डबाभर खायला, आहे की नाही बरं? तर त्याच्यामुळं मी म्हणलं मग जाताना आईसोबत, काकूसोबत, तुमच्या आईसोबत जरा जरा बांधून दिले असते, बरं वाटलं असतं त्याला बी गोडधोड आली म्हणून घरून, नाही का? दुसरं काय देऊ शकतो आता आपण इथून? हो की मग त्यात काय आहे, संपले तर दुसरं आणून करून देता येतात. कुठं जायचं आपल्याला, 2 घंट्यात होतात घरातल्या घरात ते. शिला, मिना, काय म्हणते आई, बोल ना. काय नाही बाई, मी म्हणलं आता झालं 2 दिवस झालं येऊन, 2-3 दिवस झालं आम्ही येऊन, म्हणलं आता उद्याच्या सकाळच्याला जावावं म्हणलं होतं, नाही का? आई, काय झालंय, कुठं जातीस तू? घरदार सोडून कुठं तरी हिंडतीस का, जातीस का कोण्या पाहुण्या रावण्याच्या इथं? कव्हा तुला जाणं होतंय ते, घर सुटत नाही तुला. थांबायचं ना, आलं तर लेकीच्या इथं. आ 2-3 दिवस झाले काय, 2-4 महिने झाले नाही, काय नाही, तू इतकं लगे म्हणायलीस मला. थांब ना अजून 2-3 दिवस, उद्या शेताला जावावं म्हणलं होतं. हिंगा आता आम्ही गुलाबजामुन वगैरे करून ठेवणार होतो, जरासा चिवडा करावं म्हणलं होतं, शेतामध्ये खाता येतंय.
बाई, गुलाबजामुनचं तसं काही नाही ग माय, घरी खाता येतात की कुठे करून खाता येतात की, त्याच्यात का हाय. आता कसं 2-3 दिवस झालं ना बाई, बरं वाटत नाही जास्त बी राहायला. उद्या सकाळच्याला आम्ही निघलो असतो, यांनी आम्हाला नामी यायला जोडी होतो ना तिथपर्यंत. आता आमचं गाव ह्याच्या गावाच्या पुढं आहे की, सोबत सोबत तिथपर्यंत गेलो असतो, प्रवासही झाला असता नाही का. म्हणून म्हणलं आता आम्ही आताच जरासं बाहेर बसलो होतं, विचार केला की माय म्हणलं आता बरं वाटत नाही बाई, म्हणलं किती दिवस आहे राहायला, म्हणलं 2-3 दिवस झाले म्हणलं आपल्याला जावावं काय की म्हणलं आपण आपल्या आता घरी नाही का, त्याच्यासाठी तुला बोलायला आले बाई.
आणि आई, आतापर्यंत चांगलं होतं, एकदा दिवसातून तू नाव काढलं नाही की इकडे जातो गड्या उद्या म्हणून. हा? आता अचानक तुझ्या मनामध्ये काय आलं की जातोच म्हणायली काकू म्हणाली आता जातो म्हणून, काय झालंय का? हा, कोणी काय बोलले का तुला? बाई, कोण काय म्हणणार हाय? हा, कोण काय म्हणणार हाय आम्हाला, मला सांग बरं. आ बाई, आम्ही तुमच्या दोघीच्या घरी आलो माय, मला कोण काय म्हणणार हाय? हा, तू काही बी विचार करायली, कोणी काही म्हणलं नाही काही नाही. बाई तर म्हणू लागल्या इकडं तिकडं जरासं बाहेर फिरायला जाता येते म्हणू लागल्या, पण आम्हीच म्हणू लागलो माय बरं वाटत नाही म्हणलं, असा विषय झालाय. आम्ही दोघी ठरवलंय ना, कोण काय म्हणणार आहे आम्हाला सांग बरं बाई. हा, आम्ही काय इथं काय नाचाय बिचाय आलो नाही, काही नाही, काय तमाशा करायला आलो नाही, काही नाही. आम्हाला कोणी हाकलून लावायला आणि कोणी काय म्हणायला. आता बरं वाटत नाही ना बाई, 4-4 दिवस राहायला इथं झालं, 2-3 दिवस झालं, म्हणून म्हणलं होतं जावा. ते आता आमच्या गावाच्या आपल्या गावाच्या पलीकडे राहतात की शिलाचे घरचे, हा आई बाबा, तर तिथपर्यंत राहतात म्हणलं या सोबत सोबत आमच्या, नंतर जातील पुढं ते बी, नाही ते एखादी रात्र उतरतील आपल्या घरी, असं आमचं म्हणणं होतं. बाकी काही नाही ग माय, कोण काय म्हणणार आहे ते एवढा विचार करायली तू.
मग म्हणलात ना आता बाई बाहेर जाऊता फिरायला तर मग घाई करू नको, समजलं काय? जाता येते 4-1 दिवसानं, अजून थांबतो 2-3 दिवस, काही फरक पडत नाही. काय घरी जाऊन तुला कुठं शेतात रोज जायचं नाही, काही कामाला नाही. हां, हाय दादा वहिनी हाय घरी सगळेजण हत, आणि तिथं काकूच्या इथे बी काही टेन्शन नाही, काही नाही. ते दोघं जण हत, त्याचे जाऊ ते तिकडे राहतात, त्याच्यामुळे त्याला काही टेन्शन नाही. राहा 2-3 दिवस, कोणी काही म्हणत नाही आणि काहीच नाही. बाई तू काही बी म्हण, आता काय आमच्यानं राहणं होत नाही. जाऊ दे आम्हाला उद्या सकाळच्याला चहा बिया करा आम्हाला, आम्ही पितो आणि निघतो माय सकाळी सकाळी लवकर, म्हणजे दुपारच्या 5-4 वाजेपर्यंत आम्ही तिकडे घरी पोहोचू. न्यायला घरी घेऊन जाते एखादी रात्र. औ उगं काही हे करत बसू नको, गुलाबजामुनही करू नको आमच्यासाठी आणि काहीच नको. तूच आता ये दिवाळीला. शिलाबाई तू बी आमच्या घरी ये ग माय. औ तिकडं दिवाळी आमच्या घरी करता येते, आईच्या इकडे या. आता घरी इकडे जातीस तर मग मोठ्या आईच्या इथे यायला काय होते सांग बरं बाई तुला. आ एखादी रात्री येवा ग तिकडे शिला. काकू येते व, न यायला काय झालं, ते घरच होय आणि हे घरच होय, मोह माहेरच होय, न यायला काय झालं. येते की ताईसोबतच येते यावेळेस दिवाळीला, आणि मग तिकून नंतर तिकडे आईच्या इकडे जाते. आ पण आता एकदमच म्हणू नका की मी उद्या सकाळच्या निघतो म्हणून. उगं उद्या शेताला जाता येतं, एखादा दिवस थांबा, उगं काही बी करून जाऊ नका बघा, आम्हाला लय वाईट वाटतं, मग आमच्या दोघीला करमत नाही. त्याच्यामुळे सांगायलो उद्याच्या दिवस तरी थांबा, परवा दिवशी जायचंच तुम्हाला एवढं अंगात आलं इथं तुमच्या. बाई काय करावं आता, पोरी तर उद्या जाऊ देईना झाल्या आता. हां चांगलं वाटत नाही काय नाही, आता एवढा तमाशा झालाय, कसं करावं, थांबाव का जावाव, मला आता बिलकुल थांबा वाटना झालंय. हां लाजीरवाणी गोष्ट झाली, आता काय बोलावं काही कळना झालंय मला बी. हां कसं करावं सांगा की, तुमचा विचार काय आहे?
बाई विचार का आहे तुम्ही मला सांगा बरं. विचार करायसारखं ठेवलंय का काही इथं? काय म्हणून राहावाव? हां आताच नाही का ती पोरगी घालून पाडून बोललंय आपल्याला. आता ह्याला दोघीला सांगायला जावावं तर घरात मोठाचं मोठं तमाशा व्हायचा भाई, भांडण व्हायचं भाई. हां उद्याच्याला गपचूप निघूता की सकाळी सकाळी, कायला थांबावं एक रात्र आणि एक दिवस आता अजून जास्त. हां नाही ती बोलून बोलून गेली की पोरगी ती आपल्याला. हां तिला जराशी लाज वाटली नाही काही नाही, किती बोलली आपल्याला व. हां तिच्या मायनं काय केलं, एक थोबाडीत मारल्यावर होते का? असं तिनं बोलायलाच नव्हतं पाहिजे. हां किती आता मला सांगा किती अपमान झाला आपल्या दोघीचा. आता हे आपल्या शिलाला आणि शिलाच्या कांता शिलाला, शिलाच्या बाबाला आणि मीनाच्या बाबाला तुमच्या ह्याला कळलं तर किती हे होईल बरं सांगा बरं, किती मोठा तमाशा व्हायचा व्हय. हां हे अशी घालून पाडून बोलायला काय गरज आहे? हिनं हिच्या नवऱ्याच्या इथं गपचूप राहावं असतं ना. हां इथं येऊन ह्या दोघीचा संसारामध्ये काहाला आग लावावं? आता 2-3 दिवसातच बघितलं नाही किती तमाशे करायली पोरगी ती. मला तर काही कळना झालंय वय माय. राहायचा तर विषयच गंभीर आहे इथं. मी काही राहू शकत नाही. मी ताईला म्हणते बापा चला म्हणते, माझी काय तब्येत बराबर नाही, तुम्हाला काय करायचं ते करा तुमच्या मनानं, मी काय राहत नाही.
I my, मला काय करायचंय, मला कुठं राहावा वाटायले. तुम्ही म्हणसाल मी जातो आणि मी राहील का बरं? तुम्ही मला सांगा बरं बाई. हां, मी राहत नाही, मी जाते, मी कशाला राहू इथं? आई काय झालंय, काय विचार करायला तुम्ही दोघी जण तिकडे तोंड करून बोलायले? हा बाई काही नाही ग मीना, आमच्या दोघीचा विचार चालला होता राहावाव का कसं जावाव म्हणून. चांगलं वाटत नाही बाई मीना, बस झालं, आलो खाल्लं, रसाळी खाल्ली, मटणही झालं, हा हिरवा भाजीपालाही झाला, आता बरं वाटत नाही ना बाई मीना. हा दिवाळीला भेटणं होतंय ना आपलं, कशाला उगं ठेवून घ्यायली एक रात आणि एक दिवस उगं म्हणायली उद्याच्या दिवस राहणार असेल तसं करायली. हा काही करायची नाही गुलाबजामुन बी, जाऊन झोपा आता, दिवस गेलाय तुमचा कामामध्ये, आम्ही झोपतो, सकाळच्याला चहा नाश्ता कर माय, खातो आणि जातो आम्ही आमच्या आमच्या घरी. हा आपापल्या घरी गेलेलं बरं वाटते मा, असं किती दिवस आहे कोणाच्या इथं राहिलं तर चांगलं वाटत नाही बाई. काकू काही विचार करायची गरज नाही, काही नाही, मी उद्याच्याला तुम्हाला जाऊ देईना की, तुम्ही काही बी करा, तुमचा पसारा मी लपूनच ठेवते बघा आता.
शिला जास्त म्हणण्यात काही अर्थ नाही बाई, जाऊ दे माय उद्याच्याला आम्हाला घरी. हां उगा आता परेशान होऊ नका आमच्यासाठी, आलो भेटणं झालं सगळं झालं. हां जाऊ दे आता, उद्या काही म्हणू नको आम्हाला, सुखानं जाऊ दे माय आमच्या आम्हाला घरी. बाई जरासं बाहेर चला की बोलूता.
चला. शिला ही मनानं निघलेला नव्हता ग, काहीतरी झाले असं वाटायले मला. हा? असा दिवस गेला की ग आपला, हा? एकदा म्हणल्या नाही, काकूही म्हणल्या नाही, मी आई मला म्हणली नाही जातो म्हणून, ह्याच्या तोंडातून शब्द नव्हता. हा त्याला माहीत होतं की आपण 2-3 दिवस राहायला आलो गड्या, उद्या जायचं होतं शेताला इकडे तिकडे फिरायला. आता बाई म्हणू लागल्या जायचंय फिरायला, त्याला वाटलं माय जाऊ दे चांगली गोष्ट आहे, अरे कुठे येणं जाणं होत नाही काही नाही, तर ह्याचं कुठं शब्द तरी निघला का? काकूच्या तोंडातून ऐकला नाही माय आणि माझ्या आईच्या तोंडातून ऐकला नाही गे शिला. मात्र कुठं काय भांडण झालंय का, काय बोलाचाली झाली? आता आत्याबाई कुठं आल्या सांग बरं मला. हा आई आणि काकूच होत्या की सोबत इथं. विचारू का मी त्याला जाऊन बाहेर? मला लई टेन्शन आले बघा आता, अचानकच असं एकदम जातोच म्हणाले आता, एवढंच आपण म्हणायलो एक दिवस थांबा एक रात्र थांबा, तरी थांबना झाले आता. हा जाऊन बाहेर बोलू का बघू का मी? ताई जर कळलं ना मला की घरात काहीतरी वादविवाद झालाय किंवा या शेवंतीनं काहीतरी भांडण केलंय, माईच खोटं बोलत नाही, नाही तिला उचलू उचलू आदळलं तर माझं नावच शिला बदलून ठेवा गड्या. आता फक्त हिनं फक्त मला कळाव घरात भांडणं झाली तिनं काहीतरी बोलली म्हणून. आता हिनं इतक्या दिवस शांत शिलेला बघितला असेल, व्यवस्थित शिलेला बघितला असेल, थोडं रागीट शिलेला बघितला असेल, पण माझं आता जे रूप बघल ना शेवंती, तर तिने जिंदगी तिच्या मायबापाच्या घरी येऊ नये, तिची अशी हालत करते बघा. लय झालं तिने, तिचं फक्त तिनंच भांडणं करावं घरामध्ये, दुसरं कोणी करत नाही भांडणं, मला माहीत आहे. तिच्याच जिभेला हाड नाही गधडीला. बघू द्या आता काय करते काय नाही ते बघू तर, थांबा की.
राघव, ए राघव, राघव, कुठं मेलाय हा? आवाजही देत नाही, काही नाही. एक फोन उचलना झालाय माझा. याची काढावं लागते, लई झालं याचं शहाणपण. कोण कोण आहे? मी जान्हवी आहे. हां, तर मग मामी, ते राघवला भेटायचं होतं म्हणून आले होते. कोण मामी ग? मला मामी कसं काय म्हणायलीस तू? नाही मामी नाही, काकू, आंटी. म्हणजे माझी ना थोडी तब्येत बराबर नाही, ते अचानक तोंडातून शब्द निघाला माझ्या. बरं बरं, काय काय काम आहे बोल ना बाई. काही नाही, ते राघवला भेटायला आले होते, जरा काम होतं त्याच्यासोबत. मी फोन लावला होता, ते फोन उचलला गेला होता, त्याच्यामुळं मग मला वाटलं की घरी असेल म्हणून मी आले इकडं. हो, ते घरीच आहे, उशिरा उठलाय ना, त्याच्यामुळं ते कदाचित त्यानं फोन बघितला नसेल. काय काम असेल तर सांग ना, मी सांगते त्याला. या हंडीला काय बोलू आता? अगं आवाज आला नाही, काय म्हणली? काही नाही, मला ते जरा ऑफिसचं बोलायचं होतं. ते इंटरव्ह्यू दिला होता ना राघवनी, तर ते त्याच्याबद्दल मी बोलायला आले होते. मी पण दिला, तर मला हे विचारायचं होतं की काम वगैरे झालं का तुझं म्हणून, बाकी असं काही बोलायचं नव्हतं मला. असेल तर आवाज द्या ना त्याला. इंटरव्ह्यू आणि त्यानं अगं जिंदगीत कधी इंटरव्ह्यू दिला का गं? त्याची फक्त 12वी झालेली हाय. कोणत्या साहेबाला याचं काम पडलं एवढं इंटरव्ह्यू द्यायला यानं? कोणता इंटरव्ह्यू दिलाय, कोणत्या ऑफिसमध्ये दिलाय? बापू, ही बाई काय तेज आहे. इंटरव्ह्यूसाठी विचारायली, मला वाटलं हिला काही कळणार नाही काय की, ही तर त्याच्यापेक्षा शहाणी निघाली. काय बोलू आता हिला?
आई, कोण आहे?
अरे ही पोरगी आली बापा, काय आहे काय विचारायली तू? इंटरव्ह्यू दिला म्हणा, कोणत्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू दिलाय रे?
आई, इंटरव्ह्यू?
हा इंटरव्ह्यू. मला तर तू सांगितलं नाहीस, काही नाहीस. हा बाहेर लोकांना माहीत व्हायला, माय बापाला तुला सांगायला काय झालं रे? अरे एखादं चांगलं काम केलं तर सांगाव ना, वाईट काम तर सगळे दिसूनच येतात की. हा सांगत जाय की एखादं तरी चांगलं काम केलं म्हणून आमच्या जीवाला बरं वाटते.
या पोरीला काही काम धंदा नाही, माझ्या घरापर्यंत आली, लाज वाटेना झाली. हिनं माझ्या घरात भांडणं लावते वाटायली आता.
अरे बोलणार आहे, काय झालं?
आई, इंटरव्ह्यू म्हणजे मी एका ठिकाणी जॉबसाठी अप्लाय केला होता. म्हणजे मी त्याला माझी कागदपत्र दाखवली होती, तर ते कदाचित त्याला आवडले असतील. आता तुला माहीत आहे माझं फक्त 12वी शिक्षण झालंय. बघितलं असेल का तर कोणतं काम असेल आई, किंवा दुसऱ्या कामासाठी बोलवलं असेल. मग काम झाल्याशिवाय मी तुला कसं सांगेल बरं? मला सांग बरं. मग कोणतं काम होऊ दे, मग मी तुला पेढ्याचा बॉक्स आणून खाऊ घालतो ना.
बरं बापा, बोल मग काय आहे काय नाही पोरीला बोल. आणि ये घरामध्ये, नाश्ता करू लागले तुझ्यासाठी. उशिरा उठलास ना, आमच्यावर उपकार करतोस. बोल पटकन, ये घरात. बाई, तुला पाणी पाहिजे का ग? हो, तहान तर लागली होती, पण असू द्या, काही हरकत नाही. आता लगेच बोलून मी जाते. हां, तसं कसं जाते? दारापर्यंत आली न पाणी नाही पाजलं, चांगलं वाटते का? एक काम कर, तुझं बोलणं काय आहे ते बोलून घ्या ऑफिसचं तुमच्या दोघाचं, आणि घरात ये, नाश्ता बिष्टा कर आणि मग जाय बाई. बरं, आता तुम्ही एवढं म्हणताय तर मग येते ना नाश्ता करायला. ऐ, आटप लवकर आणि ये घरात.
ए, तुला माझ्या घरापर्यंत यायची काय गरज होती?
कसं येणार नाही तुझ्या घरापर्यंत मी? तू माझा एकतरी फोन उचललास काय? हां, काल रात्रीपासून तुला फोन करते मी. मेसेज कितीतरी आले असतील तुला, बघितलेस माझे, रेड केलेस, पण रिप्लाय केला नाहीस माझ्या मेसेजचा तू. हां, एक फोन रिसीव्ह नाही करत, मेसेजचा रिप्लाय नाही करत, काय समजायला पाहिजे मी? हां, चूक केली, मला मान्य आहे मी चूक केली, पण त्याची सजा एवढी मोठी देणार आहेस का तू मला? हां, किती दिवसाचा आपण एकमेकांवर प्रेम करतो. तू तुझ्या घरी पण सांगणार होतास, पण सांगितला नाहीस मला. मला वेळ आल्यावर सांगतो आणि आता अचानकच तू सोडून चाललास मला. योग्य आहे का तुझं? सांग बरं मला राघव.
जान्हवी, डोक्याचं दही करू नकोस माझ्या. तुला मी आधीच सांगून आलोय की मला तू फोन केला आणि नाही केला मला फरक पडणार नाही. मी तुला कॉल बॅक करणार नाही, तुझ्या मेसेजचा रिप्लाय करणार नाही. मला तुझ्यासोबत काही संबंध ठेवायचे नाहीत. त्याच्यामुळे ना तू असं माझ्या घरापर्यंत येण्याची अशी हे करू नकोस बघा. तुला खरं ते सांगतोय, माझ्या घरापर्यंत आता आलीस तर आलीस, नेक्स्ट टाइम माझ्या घराच्या दाराच्या आजूबाजूला पण दिसलीस ना तर माझ्या एवढं वाईट नाही. माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे, तू माझ्या घरी येणं बंद कर. तुला खरं ते सांगतोय, नाही तर खरंच माझ्या एवढं वाईट नाही बघ, मी काही पण करून टाकला.
डोक्याचं दही मी करते का तू करतोस रे? सांगायला शहाणपणानं की माझ्या घराच्या अवतीभोवती जरी दिसतीस तर हे करणार आहेस, काय करणार आहेस तू मला? मारणार आहेस, किडनॅप करणार आहेस, काय करणार आहेस मला सांग बरं तू. हां, एवढं तुला जीव तोडून सांगते, माझ्याकडनं चूक झाली तरी तू तू संपत नाहीये. अरे तुला मला नाही पाहिजे ते 5 लाख रुपये, समजलं ना? मला 1 रुपया नाही पाहिजे त्याच्यातले, ना 2.5 लाख ना 5 लाख रुपये, मला 1 रुपया नाही पाहिजे त्याच्यातला. पण असं करू नको. लहानपणचं आपलं प्रेम आहे, आपण एकमेकांना लहानपणापासून ओळखतो. आता अचानकच तू मला म्हणतोस की सोडून जातो आणि मला बोलू नको माझ्यासोबत. मला माझं कसं होईल, माझा विचार तरी केलास का तू?
हे बघ जान्हवी, चूक तू केलीस आणि ती साधी चूक नव्हती. कोणाकडून पैसा काढणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे, तुला माहीत आहे चांगल्या प्रकारे. आणि असे बी नाही की 1-2 हजार रुपये काढलेस, 5-10 हजार रुपये काढले, डायरेक्ट 5 लाख रुपये काढलेस तू. याच्यावरून कळते की तुझे संस्कार काय आहेस आणि तू काय चीज आहेस ते, समजलं ना? त्याच्यामुळे ना तुझं घरानं माझ्या पाठीमागे लावू नको तू. आणि आता इथून पुढे येऊच नको. माझ्या घरी दिसलीस तर बघ, मी माझ्या आईवडिलांना सांगून देईन आणि मी माझं लग्न करून टाकल दुसरीकडे, बरं का? जे कधीतरी बोलणारा व्यक्ती तुला ते पण भेटणार नाही बोलण्यासाठी. त्याच्यामुळं ना आता तरी माझं डोकं खराब आहे, तू इथून आत्ता निघून जा बघ, मला माझ्या पुढे थांबूच नको तू.
राघव, संस्कार माझे काढू नकोस, स्वतःचे बघ. तू एक टपोरी आहेस तरी मी तुझ्या मागं आहे बघ. हां, तू टपोरी आहेस, तुझं शिक्षण पण जास्त नाही आहे, फक्त 12वी. तुझ्यापेक्षा जास्त ग्रॅज्युएशन माझं झालेलं आहे. हां, तुला कुठून भेटणार आहे रे माझ्यासारखी पोरगी? तू कशाला एवढा विचार करतोयस? गप लग्न कर, सुखानं राहूता, संसार करूता. माझ्याकडनं एक चूक झाली, त्या चुकीची माफी एवढी मागते, तुझ्या घरापर्यंत आली मी आज. हां, तरी पण तू मला माफ करत नाहीये. आता मग मूर्ख तू आहेस का मी आहे, मला कळत नाहीये.
ए, जास्त नाटकं लावू नको, संस्कार माझे काढायला लागलीस तू, समजलं ना? मी टपोरी जरी असला ना तर मी तुझ्यासारखा बैमान नाहीये. आणि शिक्षण तुझं ग्रॅज्युएशन झालंय सांगतेस ना, तर मी 12वीच ठीक आहे. तुझ्यासारखं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून कोणाला फसवेगिरी तरी करत नाही. त्याच्यामुळं ना तुझं जास्त लेक्चर मला देत बसू नको, तू इथून जा. तुला खरं ते सांगतो ना, तर माझ्या हातातून आता बरं वाईट काहीतरी होईल बरं का.
होऊच दे मग, बरं वाईट व्हायचंय ना, होऊच दे. आज तर माझा जीव जाईल, नाही तर तू मला एक्सेप्ट करशील तुझ्या लाईफमध्ये. राघव, अरे किती वेळ बोलणार आहेस बाबा? तुझं संपलं की नाही काय? तुझ्या ऑफिसचं कोणतं घराणं आहे ती? ये घरामध्ये, नाश्ता झालाय, त्या पोरीला पण घेऊन ये घरामध्ये. चल, तुझी आई म्हणजे माझी सासू मला नाश्त्याला बोलवते. चल नाश्ता करून घेऊता, नंतर बोलवता या विषयावर.
आलीस माझ्या दारात म्हणून उपाशी तरी नाही पाठवणार. आईनं बोलवलंय म्हणून तिचे शब्द पण मोडणार नाही. चल नाश्ता कर आणि तुझं तोंड पुन्हा पुन्हा दाखवू नको कधी.
<laughs> तू एक्सेप्ट करणारच मला आणि करावंच लागणार आहे. जान्हवी म्हणतात मला, जान्हवी.